बेलाचं पान हे अतिशय त्या ठिकाणी प्रिय आहे, म्हणून सतत भगवंताच्या पिंडीवर त्या ठिकाणी बेलाचं पान असावं. पुढे महादेवाला धोत्र्याचं फूल हे सुद्धा अतिशय प्रिय आहे, नाही का? भांग धतुरा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ महादेवाला त्या ठिकाणी चालतं. पुढे पूजेमध्ये धूप लावावा, दीप लावावा असं वर्णन आहे. अगरबत्ती लावावी असं शिवपुराणामध्ये सांगितलेलं नाही. अगरबत्ती लावावी असं कुठेही वर्णन नाही आहे. धूप आणि दीप हे दोन प्रकार त्या ठिकाणी पूजेमध्ये चालतात. अगरबत्ती का लावू नये? इकडे बघा ना माझ्याकडे मावशांनो, तुम्हाला कंटाळा आलाय का कथा ऐकायचा? हे असं चिंतन म्हटलं की असंच होतं पहा. लक्ष द्या थोडंसं, खूप महत्वाचं आहे. अगरबत्ती का लावू नये? तर अगरबत्ती म्हणजे जी काडी असते ना, काडी, ती काडी असते बांबूची. कशाची काडी असते? बांबूची. आणि बांबू घरामध्ये जाळणं हे अशुभ मानलं गेलंय. बांबू कुठे जाळतात? हा, प्रेत जाळताना बांबू जाळला जातो. म्हणून अगरबत्ती जाळत असताना नकळत आपल्याकडून तो घरामध्ये सुद्धा बांबू जाळला जातो आणि ते अशुभ आहे. म्हणून अगरबत्ती एखाद्या वेळेला पूजेमध्ये नाही लावली तरी, आता इथे जर कोणी अगरबत्तीच्या कंपनीचे मालक असले ना, तर ते म्हणतील अनिल राव कशाला ठेवली व कथा ही, अगरबत्त्यावाल्याचं नुकसान आहे ना, नाही का? पण शिवकथेमध्ये, शिवपुराणामध्ये, ग्रंथामध्ये जसं जसं आलेलं आहे वर्णन तसं तसं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. अगरबत्ती देवासमोर त्या ठिकाणी लावू नये. धूप लावावा, दीप लावावा. दीप लावत असताना, दिवा लावत असताना गाईच्या तुपाचा दिवा अतिशय त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. जर प्रत्येक वेळीला गाईचं तूप नसेलच भेटत तर मग तुम्ही तेलाचा वगैरे दिवा लावू शकता. भगवान शंकराला खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय सांगितलाय. कशाचा? खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. आणि नैवेद्य ठेवत असताना, भगवान शंकरासमोर नैवेद्य ठेवत असताना नैवेद्यावर तुलसी पत्र हे असलंच, तुलसीचं पान नैवेद्यावर असलंच पाहिजे. कुठल्याही देवतांना तुम्ही नैवेद्य दाखवताय ना, तर तेव्हा ते तुलसीचं पान नैवेद्यावर असावं. कारण तुलसीच्या पानाशिवाय जर नैवेद्य ठेवला तर त्याचा स्वीकार भगवंत करत नाही. ते का करत नाही आपण पुढे ऐकणारच आहोत, पण इथे फक्त पूजेचं ज्ञान आपण सांगतोय. नैवेद्य खिरीचा त्या ठिकाणी असावा. कर्पूर आरती देवासमोर त्या ठिकाणी लावावी, कापूर लावावा आणि निष्काम भक्ती करावी. एवढी सगळी पूजा करून देवाकडे काहीच मागायचं नाही. पण आपलं नेमकं उलट होतं.
आपण पूजा करतो येडी वाकडी, किडलेल्या सुपाऱ्या, दुकानदाराकडे जातानाच सांगतो आपण दुकानदाराला पूजेच्या सुपाऱ्या द्या, ह्या म्हणजे खायच्या वेगळ्या, त्या चांगल्या प्रतीच्या, आणि पूजेसाठी आतून सगळं किडलेलं, वरतून त्याला कलर केलेल्या अशा किडक्या सुपारी जर आपण देवाला वाहत असू, पूजेला ठेवत असून त्याच्या बदल्यात सगळं काही मागून घेऊ, देव एवढा येडा आहे का हो? हा, त्याला कळतो आपल्या अंतकरणातला भाव, त्याला कळतो नाही का? अंतरीची घेतो गोडी. शुद्ध भावनेनं आपण पूजा करावी आणि त्या पूजेच्या बदल्यात देवाकडे काहीच मागू नये. आपण देवाला म्हटलं पाहिजे, देवा अरे आम्ही मागायचं त्याच्यापेक्षा तू देणारा अतिशय श्रेष्ठ आहेस. आम्हाला एखाद्या वेळेस मागताना आम्ही काही चुकीचंही मागू शकतो, कारण तेवढी अक्कल आमच्याकडे नाहीये. आमच्या या पूजेच्या बदल्यात तूच बघ माझ्यासाठी काय आवश्यक आहे आणि जे आवश्यक असेल ना माझ्यासाठी ते भगवंता तू मला दे. सगळा भार जर आपण त्या पशुपतीनाथावर जर टाकला ना तर आपल्या जीवनात एकही गोष्ट कुठे कमी राहणार नाही. कारण देवाकडे देवाचं काही मागायचं नसतं, देवाकडे देवच मागायचा असतो. पशुपतीनाथाच्या मंदिरात आलो ना आपण, देवाच्या दर्शन घेतल्यानंतर म्हटलं पाहिजे, देवा बाकी काही देऊ नको, फक्त तुझी भक्ती जीवनातली कमी होऊ देऊ नको. तुझ्याविषयी जो प्रेमभाव माझ्या अंतकरणामध्ये आहे ना, तुझ्या भजनाविषयी जी श्रद्धा आहे ना, ती श्रद्धा कधी कमी होऊ देऊ नको. एवढं जर तुम्ही मागितलं ना तर बाकी काही मागायची गरज पडत नाही. आपण जे मागतोय ते आपण देवाचं मागतोय. लक्ष द्या थोडंसं. आपण देवाकडे काय मागतो? वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, मला पुत्र व्हावा, मला मुलगी व्हावी, मुलगा व्हावा, धन धान्य असावं, पैसा संपत्ती, हे सगळं आपण मागतो की जे सगळं देवाचं आहे. पण आपण जर देवालाच मागितलं तर हे सगळं आपोआपच येतं. हा, उदाहरणाने सांगू तुम्हाला, एका आईला 3 मुलं होते पहा, आणि तिघही मुलं एकाच वेळेला रडायला लागले. तिघही मुलं एकाच वेळेला रडत आहे. आईने पहिल्याला विचारलं, का रे तू का रडतोयस? तो म्हटला, मला बिस्किट पाहिजे. आई गेली दुकानात, 5 रुपयाचं बिस्किट आणलं, त्याच्या हातावरती ठेवलं, ते नादी लागलं बिस्किटाला, रडायचं थांबलं. दुसऱ्याकडे गेली, तुला काय पाहिजे? त्याने सांगितलं, आई मला चॉकलेट पाहिजे. आई गेली दुकानात, चॉकलेट घेतले, त्याला दिले, तो चॉकलेटच्या नादी लागला, शांत बसला. तिसऱ्याकडे गेली आई, अरे तू का रडतोयस, तुला काय पाहिजे? बिस्किट देऊ का? तो म्हटला नको. चॉकलेट देऊ का? तो म्हटला नको. मग जेव्हा कशानेच तो मुलगा रडायचा राहत नाही ना, मग आईच त्याच्याजवळ बसली.
त्याला आपल्या मांडीवरती उचलून घेतलं आणि मग मात्र त्या बाळाचं समाधान झालं. आता या तीन पैकी हुशार कोणता हो? बिस्किटवाला, चॉकलेटवाला? क्या बात आहे, तिसरा हुशार आहे की जो बिस्किटावर नाही, चॉकलेटवर नाही, तर त्याने स्वतः आईच आपलीशी करून घेतली. तसं आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता? आपण बिस्किटावर समाधानी, चॉकलेटावर समाधानी होणारे आहोत. जर आपण बिस्किट चॉकलेटवर समाधानी झालो नाही तर स्वतः पशुपतीनाथ आपल्या शेजारी येऊन बसायला तयार आहे. पण तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती, तेवढं प्रेम आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी असलं पाहिजे. निष्काम भक्ती असली पाहिजे. काहीच देवाकडे मागायचं नाही. संतांनी मागितलं, देवा हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर पडू देऊ नको. फक्त तुझी जर आठवण सतत होत राहिली ना, तुझं भजन जर सतत झालं ना, तर मग काही कमी पडणारच नाही ना. हा, म्हणून अशा प्रकारे पूजा आपल्याकडून त्या ठिकाणी झाली पाहिजे. पुढे भगवान शंकराचं जे ध्यान आहे, जे रूप आहे, व्याघ्र चर्म पांघरलेलं, मृग चर्म अंथरलेलं, ते रूप त्या ठिकाणी आपण डोळ्यात साठवलं पाहिजे. मृगचर्म महादेवाला त्या ठिकाणी प्रिय आहे. पण आज जर आपल्याला मृगाचं कातड आणायचं म्हणलं तर ते अवघड आहे, कारण हरिण मारणं हे कायद्याने गुन्हा आहे, नाही का? वाघ मारणं सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. काही कायदा लिहिणाऱ्यालाही मानावं लागेल, वाघ मारणं गुन्हा आहे, हरण मारणं गुन्हा आहे, मोर मारणं गुन्हा आहे, फक्त गाय मारणं गुन्हा नाहीये. किती मोठी शोकांतिका आहे. जी गोमाता जिच्यामध्ये 33 कोटी देवतांचा वास आहे, वास्तव्य आहे, त्या गायीला मात्र कुठेही कोणीही मारू शकतं. पण गायीची सुद्धा कत्तल थांबली पाहिजे गड्या. आपल्या हिंदूची ती माता आहे, गोमाता म्हणतो आपण तिला. प्रत्येक हिंदूचं कर्तव्य बनतं की त्याने गायीचं पालन केलं पाहिजे, त्याने गायीचं रक्षण केलं पाहिजे. एवढी पवित्र असणारी ती गोमाता आहे. गायीच्या पाठीवरून जरी नुसता हात जरी फिरवला ना आपण दिवसातून 2 वेळा, तरी शरीरातले अनेक रोग नाहीसे होतात. एवढा अधिकार त्या गोमातेचा आहे. एवढी मंगलकारी पवित्र असणारी ती गोमाता आहे. तिचं रक्षण आपल्या प्रत्येकाकडून झालं पाहिजे गड्या. मंगलकारी माँ, मंगलकारी माँ हमारी गोमाता, मंगलकारी माँ हमारी गोमाता, जय हो हो जय हो हमारी गो माता. मंगलकारी माँ हमारी गो माता, मंगलकारी माँ हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता, जय हो जय हो जय हो हमारी गो माता. देवासुर संग्राम से हमने गो माता को पाया था. देवासुर संग्राम से हमने गो माता को पाया था. रघुकुल में यह कामधेनु भी काबू से अपनाया था. हे भारत की शान, हे भारत की शान हमारी गो माता, हे भारत की शान हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. रोग मुक्त यह तन मन होगा, पंचगव्य का पान करो. रोग मुक्त यह तन मन होगा, पंचगव्य का पान करो. मोक्ष प्रीत का द्वार खुलेगा, गो माता का ध्यान करो. अन्नपूर्णा भी है, अन्नपूर्णा भी है हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. मंगलकारी माँ हमारी गो माता. मंगलकारी माँ हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. मैया की जय. ते हर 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 महादेव. अतिशय पवित्र आणि मंगलकारी असणारी गोमाता, तिचं रक्षण त्या ठिकाणी झालंच पाहिजे गड्या. ज्या वेळेला ती गोमय्या, ज्या वेळेला ती गाय कत्तलखान्यामध्ये नेल्या जाते ना.